अचानक आलेल्या पुरानं सगळं गाव दणाणून टाकलं. रांजणगाव खरीतल्या शेतकऱ्यासमोर आज आयुष्याचा सर्वात मोठा प्रश्न उभा राहिला. आपल्या लेकरांसारख्या बैलजोडी वाचवायच्या की स्वतःचा जीव वाचवायचा? क्षणाक्षणाला पाणी वाढत होतं. गावकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांची वर्षानुवर्षाची शेतमजुरी, त्यांचं सर्वस्व बैल पाण्यात बुडत चालले होते. त्या क्षणी संपूर्ण गावाचं लक्ष एकाच दृश्याकडे खिळलं होतं. एकीकडे रौद्र नदी तर दुसरीकडे शेतकऱ्याचा आटोकाट संघर्ष. बैलांची दोरी घट्ट पकडलेला तो शेतकरी पाण्याच्या प्रचंड लाटा छातीवर घेत लढत होता. डोळ्यात पाणी, हृदयात आशा, पण निसर्गाच्या प्रचंड रौद्रतेपुढे त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. क्षणाक्षणाला पाणी वाढत गेलं, बैलांचे पाय घसरले आणि शेतकऱ्यांसमोर एक हृदयद्रावक चित्र उभं राहिलं. आपलं सर्वस्व गमावलं अशी वेदना त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून स्पष्टपणे पाहायला मिळत होती. ज्यांच्यासोबत त्यांनी आयुष्यभर शेती केली, त्यांच्याशिवाय उद्या शेतकरी कसं शेतात राबणार? लोक ओरडत होते, पकड, धर, ओढ. एकीकडे नदीचा रौद्र आवेग तर दुसरीकडे शेतकऱ्यांची मरणपणाला हरवणारी धडपड. काही जण तर मरेपर्यंत पाण्यात उतरले. बैलाची दोरी घट्ट पकडून जीवाचं रान केलं, पण निसर्गाच्या प्रचंड लाटांसमोर माणसांचे प्रयत्न क्षणात लहान पडले.